सिना नदीतील अतिक्रमणे हटवा, आमदार संग्रामभैया जगताप यांचं जिल्हाधिकारी यांना निवेदन. अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील काही राजकारणी व्यापाऱ्यांनी नदीमध्ये अतिक्रमण केलंय. अतिक्रमण झाल्याने नदीच्या पाण्याचा प्रवाह रोखला गेला. त्यामुळे शहरातील बऱ्याच भागात नदीचं पाणी घरांमध्ये घुसलं. त्यामुळे लोकांचे अतोनात हाल झाले असून काही जीवितहानी घडली असती तर त्याला जबाबदार कोण? काही मोजक्या लोकांनी प्रशासनाला हाताशी धरून नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. तसेच माननीय उच्च न्यायालयाची दिशाभूल करून काही राजकीय व्यापाऱ्यांनी अतिक्रमण मोहिमेला उच्च न्यायालयाची स्थगिती मिळवली. त्याबाबत आपण पुढाकार घेऊन माननीय उच्च न्यायालयाला सत्य परिस्थिती अवगत करणं अत्यंत गरजेचं आहे, असं निवेदन आज अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामभैया जगताप यांनी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना दिले. गेल्या आठवड्यात झालेल्या पावसानं स्टेशन रोड, आगरकर मळा या भागात पाणी साचून स्थानिक नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं. हा भाग नदीलगत असल्यानं नदीच्या पुराचा फटका या वसाहतींना बसतो, पण नदीपात्रात झालेलं अतिक्रमण देखील यासाठी मोठं जबाबदार आहे. स्थानिक राजकारणी व्यापाऱ्यांनी नदीपात्रामध्ये मोठे अतिक्रमण केलं असून त्यामुळेच रहिवासी वस्त्यांमध्ये पाणी शिरलं. काही मोजक्या लोकांनी प्रशासनाला हाताशी धरून नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. तसेच उच्च न्यायालयाची दिशाभूल करून कारवाईला स्थगिती मिळवली आहे. त्याबाबत जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून पुढाकार घेऊन माननीय उच्च न्यायालयात सत्य परिस्थिती मांडणं अत्यंत गरजेचं आहे, अशी मागणीही आमदार संग्रामभैया जगताप यांनी केली आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अतिवृष्टी झाली आपल्याला पाहायला मिळालं. पंजाब सारख्या राज्यामध्ये देखील फार मोठं नुकसान झालं. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला पूर परिस्थिती किंवा अवकाळी ढगफुटी झालेलं पाहायला मिळालं, तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालं. तसंच अहिल्यानगर शहरामध्ये भूमिगत शहर जे आहे, जुनं शहर आहे, गावठाण शहर जे आपण म्हणतो, त्या परिसरामध्ये भूमिगत मोठ्या ड्रेनेज लाईन टाकल्यामुळे आता पाण्याची बऱ्यापैकी समस्या आता मार्गी लागलेली आहे. म्हणजे शहरामध्ये कुठे पाणी ब्लॉक होणं आता फार तशी परिस्थिती नाही. थोडंफार आता जेव्हा नदीची पातळी वाढती त्यावेळेला शहरातलं पाणी बाहेर जात नाही, हे आपल्याला पाहायला मिळतं. पण ज्यावेळेला 2016च्या कालखंडामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेला आमदार म्हणून त्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये गेला, पावसाळी अधिवेशनामध्ये मी त्यावेळेला विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की सीना नदीचं पात्र हे अजून निश्चित केलेलं नाही, तर इरिगेशन डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट यांनी याची नदीच्या पात्राची मोजणी करावी, याची लांबी हे शहराच्या महापालिका हद्दीत कुठपर्यंत आहे आणि रुंदीचं एकदा फायनल करावी, कारण त्याचा रेकॉर्डच आजपर्यंत नव्हतं. मग त्यावेळेला तत्कालीन महसूल मंत्री खडसे साहेब यांनी तिथं आश्वासन दिलं, त्याची मोजणी करण्याच्या सूचना देखील त्या ठिकाणी दिल्या आणि 2017 मध्ये महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामधनं सीना नदीची रुंदी ही निश्चित करण्यात आली आणि 2018 मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी राहुलजी द्विवेदी साहेब हे जिल्हाधिकारी म्हणून आल्यानंतर त्यांनी हे काढण्याकरता मोहीम हाती घेतली आणि काढत असताना काही लोकांनी या सीना नदी पात्रामध्ये तुम्हाला सांगतो व्यवसाय थाटलेले आहेत. आणि म्हणून या व्यवसाय हे काही सर्वसामान्य नाही आहेत. एखाद्या सर्वसामान्य लोकांनी जर अतिक्रमण केलं तर आपल्याला समजू शकतं की तो पोटाकरता करतोय. राहायला जर असेल तर आपण म्हणतो त्याला राहण्याची व्यवस्था नाही म्हणून तो एखादा सर्वसामान्य राहतोय. पण काही लोकांनी इथं छत्रपती संभाजीनगरच्या न्यायालयामध्ये जाऊन स्थगिती आणली आणि ते अतिक्रमण आजही तसंच आहे. पण आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना मी लेखी स्वरूपात निवेदन दिलंय की मान्य न्यायालयाच्या निदर्शनामध्ये आपण दाखवून द्यावं की ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्या पूर परिस्थितीमधलं अतिक्रमण काढण्यात यावं. आणि मग जर हे न्यायालय निश्चित रूपाने न्यायालयात जर आपण ही सगळी वस्तुस्थिती जर दाखवली तर न्यायालय ताबडतोब त्याच्यामध्ये सूचना देतील की हे अतिक्रमण काढण्यात यावं आणि या शहरामधल्या ज्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलंय, नुकसान झालंय, याचे जबाबदार हे लोक आहेत. मग या लोकांना देखील आपण कुठेतरी अतिक्रमण काढलं पाहिजे आणि समाजातील लोकांना, अहिल्यानगर शहरातील लोकांना रिलीफ द्यावा, अशी एक मागणी मी आज जिल्हाधिकारी महोदयांकडे केली आहे.